Trimbakeshwar Trimbakeshwar मंदिर जे नाशिकपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावरती आहे. दुसरे पेशवे बालाजीराव यांनी सतराशे चाळीस ते सतराशे साठच्या दरम्यान एका जुन्या मंदिराच्या रूपात केली होती. गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर असणारे हे मंदिर महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. मंदिराच्या आतमध्ये एका छोट्या खड्ड्यात तीन छोटे छोटे असणारे शिवलिंग आहे.
कडे
त्या तीन कड्यांनाच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक मानलं जाते. या ज्योतिर्लिंगामागची कथा अशी सांगितली जाते की ब्रह्मगिरी पर्वतावर गौतम ऋषी राहत होते. एकदा सगळ्या ऋषींनी गौतम ऋषींवर गोहत्याचा आरोप लावला. त्याचं प्रायश्चित्त म्हणून देवी गंगेला इथं आणलं पाहिजे असं गौतम ऋषींना सांगण्यात आलं. गौतम ऋषींनी महादेवाला प्रसन्न केलं व गंगामातेला इथं राहण्यास विनवलं.
महादेव इथे राहिल्यास आपण इथे राहावं असे गंगामातेने सांगितले. तेव्हापासून महादेव येथे वास्तव्य करू लागले. बारा ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग येथे निर्माण झाले.
त्र्यंबकेश्वरला यायचं कसं? महाराष्ट्रातील कुठल्याही ठिकाणावरून येणार असाल तर पहिल्यांदा नाशिकला या. तिथून Trimbakeshwar एस टीने आपण मंदिराजवळ पोहोचू. राहण्याची सोय. त्र्यंबकेश्वरला राहण्याची सोय. Trimbakeshwar मंदिराच्या बाजूला श्री गजानन महाराज भक्तनिवास आहे. येथे उत्तम प्रकारची राहण्याची जेवणाची सोय आहे. येथे आपण राहू शकतो.
छान असं त्र्यंबकेश्वराचं दर्शन झालेलं आहे आपल्याला. आत्ता सध्याला साडेआठ वाजलेत आणि आत्ताचा प्लॅनिंग असं आहे की हरिहरगड इथून जवळ आहे, सो तिकडे जाऊयात का आपण, चौकशी करू. जर टायमिंग कमी आणि लवकर गाडी असेल तर नक्कीच आपण तिकडे जाऊया. आपण आलोय त्र्यंबकेश्वरच्या खाली एक बस स्थानक आहे, तिथं आपण आलोय. साडेनऊ वाजता कोंढाळा गाडी ती हरिहरच्या पायथ्याशी जाते असं सांगण्यात आलं आपल्याला. रिक्षावाले म्हटले तर म्हणते ते दिवसाचे बारा थांबणार गड वगैरे फिरसपर्यंत, पण ते काय आपल्या परवडे परवडपेक्षा हे बेस्ट आहे. इथं एस टी लागणार आहे.
त्र्यंबकेश्वरपासून दर्शन करून खाली यायला लागतं. वरच्या एस टी स्टँडला एस टी येत नाही, त्यामुळे खाली आल्याच्या नंतर ही म्हणजे कोंढाळा एस टी आहे साडेनऊ वाजता. आता नऊ वाजलेत, एक अर्धा तास वेट करावं लागेल. अर्धा तासाच्या नंतर मग आपल्याला हरिहर गडावर जाण्यासाठी एस टी भेटणार. जवळपास पाच तासाचा जे येऊन जाऊन पाच तासाचा ट्रेक आहे असं गावातले लोक सांगतात. ते गेल्याच्या नंतर आपण तो ट्रेक केल्याच्या नंतर समजेलच आपल्याला की किती टाइम लागतोय काय. आणि महत्वाचं म्हणजे वरती त्र्यंबकेश्वरला गेल्यावरती त्र्यंबकेश्वरपासून दोनशे वीस मीटर अंतरावरतीच त्र्यंब त्र्यंबकेश्वराचं मंदिर आहे. मी चुकून ते डोंगरावरती बोर्ड दाखवलं माहीत नसल्यामुळे माझ्या मला वाटलं की ते असेल, पण ते नाही आहे मंदिर. तिथून दोनशे वीस मीटर अंतरावरती Trimbakeshwar मंदिर आहे. आणि सकाळ सकाळी आला तर लवकर दर्शन होईल. दुपारी खूप गर्दी, शनिवार रविवार तर खूप गर्दी असते. पुन्हा एकदा प्लॅनमध्ये चेंजेस झालेले आहेत आणि आत्ता आपण जाणार आहे छत्रपती संभाजीनगरला. फिरून फिरून पुन्हा नाशिक बस स्टँडवर आलो आहे आणि इथून वेरूळ लेणी बघण्यासाठी आपण छत्रपती संभाजी महाराज नगरला जाऊया. नाश्ता, जेवण, चहा वगैरे काही झालेला नाही. सो काय नाश्ता वगैरे चहा वगैरे काय भेटते का बघायचं का, बघू काय भेटते का जवळ. जर भेटलं जर जेवण जेवण भेटलं तर जेवण करू, नाहीतर मग नाश्ता वगैरे तर करूया. भूक लागली खूप.